नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर गाईज, हा व्लॉग खूप खास असणार आहे, कारण की तुम्ही माझ्या मला माहिती आहे तुम्ही पाठच्या व्हिडिओ बघितलेले आहात, त्याच्यामध्ये मी आमच्या वाडीतली आरती कशी होते ही दाखवली आहे. पण आज आरतीनंतर प्रसाद जो भेटतोय तो काय ते दाखवलेला आहे आणि मध्ये मध्ये थोडं कॉमेडीचा विषय केला आहे, तो बघा, तुम्हाला आवडेल आणि एन्जॉय करा.
तो अभी इसके घर पे
हो दादू आला याचा. हिंदी मराठी ब्लॉग म्हणजे.
हाँ, अपना वैसे थोड़ा फ्लेवर आना मांगता है ना, समोसे के बाद डायरेक्ट कौन वैसे <laughs> मराठी के बाद हिंदी. हे असे आरतीच्या मधून सोडून जाणारे माणसं बघा तुम्ही. अच्छा येतोयस का? घंटा येत नाही मला नाही वाटत. येतो. थांबा थांबा, बस. ए त्याला त्याला त्याला.
तर मंडळींनो, एक गोष्ट सांगायची जरा राहून गेलेली होती की पहिला घर म्हणजे समर्थ वीर यांच्या घरी समोसे होते. त्या समोस्याच्या नादात मी व्लॉग काढायचं विसरून गेलो, त्यासाठी क्षमस्व आहे. पण दोन समोसे खाल्ले. आता व्हिडिओ कंटिन्यू करा, नाही तर बोलेल बोर करतोय. ते थंबनेलमध्ये टाकलेलं म्हणून सांगावं लागतंय. करा करा व्हिडिओ बघा बघा पुढे.
कसली बाय डान्स तुम्ही करणार?
आम्ही पण नाचणार.
मग ठीक आहे.
आधी खाऊन घ्यायचं बस. आधी आरत्या दोन म्हणा.
आधी खाऊन घ्या ना.
तर माहिती होता, तर माहिती होता.
वडापाव आहे. दात देऊन दे, दात काढून.
अच्छा, प्रत्येकाला हे दोन दोन आहेत ना.
पाव बनवणार.
तुला तो बघ, अजून जातोय.
हा बघ.
नाही तुम्ही नाही होत का?
शेवटला एक नंबर.
बाप कोण?
बघ.
पुढे जाऊन.
हा, भारी आहे ना? दोघे जण खात आहेत. तर कशी वाटली तुम्हाला?
एक नंबर.
मिसळ म्हणून तीन तीन गजर घेतलं ना नंतरला.
मग होय. भारी मजा आली.